आबा नमस्कार.
हा नमस्कार.
आबा, आपल्याला ह्या आडसाली प्लॉटबद्दल थोडी माहिती पाहिजे होती. त्या संदर्भात त्याची लागवड कधीची आहे आणि याला काय काय वापरलं आहे आणि आत्ता सध्याची परिस्थिती काय?
आता हा लागवड याची चोवीस जून दोन हजार तेवीसची आहे. लागवड जे आहे ते हा व्हरायटी आहे को शहाऐंशी झिरो बत्तीस आणि रोपाची लागवड आहे आणि लागवडीतलं दोन वळीतलं अंतर सात फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर हे दीड फूट आहे.
बर.
एक साधारण एक एकरमध्ये बेचाळीसशे रोपं या एक एकरमध्ये लागण या ठिकाणी झालेली आहे. तसा हा आडसाली या लागवडीच्या हिशोबानं आणि टार्गेट त्याचं एकरी एकशे पंचवीस टन उत्पादन या दृष्टिकोनातून ह्याची सगळी तयारी केलेली केलेली आहे. आणि लागवडीला बेसल डोस वगैरे जो आहे साधारण याला आपण दोनशे सव्वाशे सव्वाशे एन पी के ह्या रेशिओमध्ये खतं घालण्याचं हे केलेलं आहे. सुरुवातीला बेसल डोसमध्ये आपण या ठिकाणी एक एकरला एक साधारण ग्रीन हार्वेस्ट हे दहा बॅग, त्याच्यासोबत एकरी पाच बॅग सुपर फॉस्फेट आणि त्याच्यासोबत एक एकरला दोन bag D A P आणि पी डी एम पोटॅश जो आपला ग्रीन हार्वेस्टचा आहे पृथ्वी पृथ्वी दाणेदार तो एकरी दोन बॅग अशा दृष्टिकोनातनं बेसल टाकून त्याच्यासोबत मग फर्टेरा एकरी चार किलो वगैरे टाकून त्या खतं सरी काढली, सरी काढून खतं टाकली, खतं टाकून ड्रीप टाकलं आणि ड्रीपनं सगळं भिजवून घेतलं आणि वापसा कंडिशन आल्यानंतर रोपाची लागवड या ठिकाणी केलेली आहे.
okay. पृथ्वी दाणेदार. हं. ओके.
तर थोडंसं यामध्ये याच्या अगोदर आपण एक दहा ऑगस्टला लागवड अगोदर याच्या आधी केलेली होती आणि त्याच्यामध्ये जे काही चुका झाल्या त्याच्यात दुरुस्त करून आणि त्याच्यापेक्षा हा प्लॉट एकदम फास्ट वाढ त्याची आली.
हं. हं.
म्हणजे थोडंसं लागवड केल्यानंतर एक आठ दिवसानंतर एक साधारण या डोळे जी रोपं लागवड होती तर रोपाला फुटवा सुरू झाला आणि हा फुटवा सुरू झाल्यानंतर वरच्या पहिल्या प्लॉटला एक नव्वद दिवस झाल्यानंतर ऊसाला कांडी सुटली नव्वदव्या दिवशी.
बर. नव्वद दिवशीच. वा.
परंतु या प्लॉटमध्ये मात्र बरोबर पासष्टाव्या दिवशी ऊसाला कांड्या दिसल्या.
बर.
म्हणजे हा प्लॉट पंधरा दिवसानं अगोदर म्हणजे फास्ट चालत गेला, पुढं चालला होता.
पुढं चालला होता. ओके.
आणि मग याला जेटा वगैरे काढलं, सिस्टीम त्याप्रमाणे सिस्टीमप्रमाणे याला स्प्रे वगैरे पण केले.
ओके.
म्हणजे सुरुवातीला आपण हे लागवड झाली, लागवड झाल्यानंतर एक दोन चार दिवसानंतर आपण ह्याला ड्रेंचिंग केलं.
हं.
ड्रेंचिंग करत असताना या ठिकाणी आपण जे व्ही एस आयचं वसंत ऊर्जा, त्याच्यानंतर तुमचं B V M
B B A B V M
हा.
हे या दृष्टीनं त्याचं ड्रेंचिंग वगैरे त्या ठिकाणी केली.
humic acid.
बर.
हे ड्रेंचिंग दोन वेळेस केली आणि स्प्रे, त्याच्यावर स्प्रे पण आपण या ठिकाणी केलेले आहेत.
ओके.
एक दोन तीन स्प्रे या ठिकाणी झाले आणि प्लॉट अतिशय चांगला या ठिकाणी आलेला होता.
बर. हो.
परंतु पाणी आमच्याकडं जे धरण आहे मांजरा धरण, ते मांजरा धरण यावर्षी काय भरलेलं नाही आणि जे काय पाणी आलेलं होतं ते शंभर टक्के पिण्यासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे या प्लॉटला आता सध्या पाहिलं तरी एक तीन महिन्यापासनं अतिशय म्हणजे पाणी फार कमी आहे.
बरोबर आहे.
म्हणजे ड्रीप आहे परंतु एक तासभर, तास दीड तासाचा आपण या ठिकाणी ड्रीप चालवू शकतो.
ओके, दिसतंय की मध्ये भळी पडलात एकदम मोठे मोठे.
हा, बळी पडलेले आहेत आणि बळी पडल्यामुळं हा प्लॉट आता कारखाना बंद होत असताना आता कारखान्याला प्लॉट द्यायचा विचार चालू आहे.
हो हो. हो हो.
कारण की याला जर ठेवायचं म्हणलं तर आपल्याला पाणी नसल्यामुळं नाईलाजानं आता आपल्याला हे करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी थोडंसं म्हणजे आता जे काय आपण ठरवलेलं होतं ते तर काय शेवटी निसर्गावर तर काय कोणी काय मात करू शकत नाही. तर या दृष्टिकोनातनं हा जरी प्लॉट आता तुटायचा म्हणलं तरी आता जवळपास कुठं काही ठिकाणी आपण बघितलं चौदा पंधरा चौदा पंधरा कांड्यावर ऊस गेलेला आहे आणि पंधरा कांडीपर्यंत आहे.
बरोबर आहे. पंधरा कांडीपर्यंत आहे. हो.
आणि मला वाटतं आता एक साधारण नऊ महिन्याच्या घरात या प्लॉटला झालेले आहेत, एक नऊ महिने झालेले आहेत प्लॉटला.
बरोबर. हं, हं, हं.
आणि आताही जरी ऊस हा तुटला तरी एक पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस ॲव्हरेज येईल असं अपेक्षित आहे. परंतु निश्चितपणे जर पाऊस असता तर हा प्लॉट आपल्याला शंभरच्या पुढं तर शंभर टक्के झाला असता. एक सव्वाशेचं टार्गेट होतं पण एकशे दहा पंधराचा हा प्लॉट या ठिकाणी झाला असता.
बर.
पण
म्हणजे आड आडसालीचा पूर्ण हंगाम जर आपण घेतला असता तर शंभर क्रॉस झाला असता.
शंभर सहज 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 शंभर क्रॉस झाला असता.
ओके Okay okay.
कारण पाठीमागं जो आपण लावला त्याला आपल्याला ऐंशीचा ॲव्हरेज पडलं होतं गतवर्षी लावला, पण तो ऊसावर ऊस होता, म्हणजे प्लॉटवर त्याचं काय फेरपालट नव्हता.
गतवर्षी जे आपण बघितलं, व्हिडिओ केलं, हां. हां.
ऊस पहिला ऊस काढला आणि ऊसावर डायरेक्ट लावलेला आहे.
ओके.
इथं पिकाची फेरपालट झालेली आहे आणि सुरुवातीपासून जे नियोजन आहे ते नियोजन अतिशय या ठिकाणी चांगलं झालेलं आहे.
हो.
आपण पाहिलं तर पहिल्यापासून कांड्याची लांबी वगैरे या ठिकाणी म्हणजे दोन कांड्यातली लांबी लांबी म्हणजे लांबी वाढलेली आहे.
चांगली आलेली. हो हो हो.
फक्त आता पाऊस वगैरे नसल्यामुळे थोडं जाडीला कमी आलेलं आहे, जाडी एवढी काय आलेली नाही.
हं. आणि तुम्ही म्हणता तीन महिन्यापासून फारच पाणी कमीच आहे.
आणि हां हां पाणी कमी. आणि मग काय झालं की आपण भरणी करत असताना जो डोस द्यायचा जो जो फुल डोस देण्याच्या ऐवजी त्याच्या फक्त पन्नास टक्केच दिला, कारण पुढं पाऊस नसल्यामुळं पाणी नसल्यामुळं आपण त्याला काय अपेक्षित आपल्याला जे पाहिजे ते आपण याला काही केलेलं नाही.
हो. बर. देऊ शकलो नाहीत. हां.
हां, म्हणजे भरणी झाल्यापासून पुढं याला कुठलंही काही खत वगैरे काही नाही.
हां.
एक आदनमधनं थोडंसं युरिया वगैरे फक्त दिलेलं आहे, बाकी कुठलेही डोस वगैरे काही दिलेले नाही पाणी नसल्यामुळं.
बर. दिल.
तर या दृष्टीनं ज्यांच्याकडं पाणी म्हणजे शंभर टक्के ज्याला पाण्याची खात्री आहे जर अशा शेतकऱ्यांनी जर आडसालीमध्ये गेले तर खर्च तेवढाच होतो, खर्च काय फार वाढत नाही, जसे एक दहा पाच हजार रुपये वाढतील.
हं. ओके.
पण जर आडसालीमध्ये गेला तर निश्चितपणे आपल्याला शंभर टन निघू शकतो. शंभर टनाला काही प्रॉब्लेम नाही आहे.
बरोबर.
आणि थोडे ऊसाचे दर पण यावेळेस आता चांगले वाढलेले आहेत.
हो.
आणि जरी समजा आता इकडं अठ्ठावीसशे रुपये तीन हजारापर्यंत दर मिळू शकतो.
हो.
एक एकरमध्ये साधारण एक सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये जरी खर्च झाला तरी एक एकरला आडसाली प्लॉटमधून आपल्याला नेट प्रॉफिट जे आपण म्हणतो एक साधारणतः आपल्याला दोन सव्वा दोन लाख निश्चितपणे या ठिकाणी मिळू शकतो.
हं. हो. आरामशीर.
आणि हे पीक गॅरंटेड आहे, म्हणजे जरी निसर्ग कमी जास्त झाला तरी आपल्याला या ठिकाणी उत्पादनाची शाश्वती आहे.
हो.
एफ आर पीमुळं कारखान्यातून आपल्याला पैसा मिळण्याची गॅरंटी पण आहे.
घ्या.
तरी शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती राहील खरं म्हणजे की पाणी उपलब्ध आहे त्यांनी तर हे वापरलंच पाहिजे. परंतु उत्पादन वाढीमध्ये जे काही महत्त्वाचे एक दोन तीन रोल मला जे वाटतात की मला अनुभवातून की आपल्याला रासायनिक खतावर नुसतं उत्पादन निघणार नाही.
हां, सांगा की. हं.
रासायनिक खताच्या जोडीला आपल्याला सेंद्रिय खतं जी आहेत ह्या सेंद्रिय खतामध्ये आता जवळपास दोन हजार नऊपासून आम्ही ग्रीन हार्वेस्ट वापरतो.
हं.
त्याच्यामध्ये त्यांनी स्पेशल ग्रीन हार्वेस्ट पण काढलेला आहे.
हो.
आणि आताच आपलं जे चर्चेमधून असं आहे की बाबा थोडंसं पावडर वगैरे टाकणं, लेबरचे प्रॉब्लेम आहेत, खत पेरणी यंत्र आहेत, परंतु आपलं आता ग्रॅन्युअलमध्ये म्हणजे ते ग्रॅन्युअल म्हणजे दाणेदार जे आपण तयार करताय ते खत पेरणीसाठी त्याचा उपयुक्तता म्हणजे जास्त उपयुक्तता येईल. कारण की ऊसाला खत देत असताना कुठली जरी खतं द्यायची असतील तर ते मातीआड गेली पाहिजे.
बरं.
फेकून देण्यापेक्षा जमिनीच्या आत एक पाच सहा इंच जर गेली तर त्याचं म्हणजे रूट झोनच्या जवळ गेली तर त्याचा इफेक्टिव्ह त्या ठिकाणी जास्त होतो. आणि सेंद्रियच्या याच्या दृष्टिकोनातून नेचर केअरची उत्पादनं आहेत, त्याचबरोबर त्यांचं पी डी एम पोटॅश आहे, स्प्रेचा आहे, परत रिचची काही त्यांची आता तुमचं ची काही खतं आलेली आहेत त्याचा ग्रेड अतिशय चांगले त्या ठिकाणी आहे.
हो.
आणि ज्या ठिकाणी थोडंसं हुमणी वगैरे जे काही प्रॉब्लेम असतील तर त्यांचं गर्भगार, कारण गर्भगार्ड सुद्धा अतिशय त्याचं उपयुक्त आहे. जर आपण बेसलला एकरी तीन किलो टाकलं तर बहुतेक आपल्याला खोडकीड आणि हुमणीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी सुद्धा येऊ शकत नाही.
हो.
तर या दृष्टिकोनातून शक्यतो तर आम्ही सगळी हे ग्रीन हार्वेस्टची सगळी जी काही ऑर्गॅनिक आहे ते सगळे ते खतं वापरतो. आणि आपल्याला अडसाली लागवडीमध्ये मात्र आपल्याला दोनशे दीडशे दीडशे किंवा अडीचशे दीडशे दीडशे जरी एन पी केला गेला सेंद्रिय रासायनिक आणि त्याच्यासोबत आपल्याला जर म्हणलं तर स्प्रे सुद्धा झाले पाहिजे, म्हणजे फवारणी.
हं. बरोबर.
फवारणीमध्ये आपल्याला जे संजीवक आहेत म्हणजे तुमचं जी ए असेल, सिक्स बी ए असेल, त्याचसोबत आपल्याला काही व्ही एस आयची काय आम्ही स्प्रे केले आहेत, वसंतदादाचं वसंत ऊर्जा आहे, त्यासोबत multi micro nutrient macro nutrient आहे, प्लॅन्ट हेल्थ आहे, किंवा आपल्याला जर ड्रेंचिंगमधून द्यायचं असेल तर तुम्हाला सॉईल हेल्थ आहे.
हो. बरोबर. हं. हो, हो.
अशी बरीचशी प्रोडक्ट आहेत. आणि निश्चितपणे आपलं उत्पादन या ठिकाणी चांगलं येऊ शकतंय. तर माझी पुन्हा एकदा विनंती राहील की आपल्याला ऊसाचं उत्पादन वाढण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे तीनच. एक तुम्हाला ऑर्गॅनिक मटेरियल त्याबरोबर टाकलं पाहिजे, सेंद्रिय खत, रासायनिक खत आणि त्याबरोबर आपल्याला स्प्रे, ड्रेंचिंग आणि स्प्रे एवढं जर केलं तर शंभर टन सहजासहजी आपल्याला उत्पादन या ठिकाणी निश्चितपणे निघू शकतं.
घेत ओके आबा, धन्यवाद.
हो.
हो.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.